गुजरातच्या कच्छमध्ये पांढोऱ्याच्या जवळ एक लिग्नाइट खाण आहे. तिथे साडेचार कोटी वर्ष जुन्या सापाचे अवशेष सापडले आहेत. हा साप खूप मोठा असल्याचा दावा आपल्या भारतीय शास्त्रज्ञांनी केला आहे. या सापाची लांबी जवळजवळ दहा ते पंधरा मीटर इतकी असू शकते असा अंदाज यावेळी वर्तवण्यात आला. हा जो साप आहे हा प्रागैतिहासिक काळातला आहे, म्हणजे मानवासारख्या दिसणाऱ्या प्राण्याच्या उत्पत्तीला म्हणजे आपल्या जन्माला जेव्हा नुकतीच सुरुवात झाली होती तेवढ्या जुन्या काळातील हा साप असल्याचं बोललं जात आहे. तर मग पाहूया की पौराणिक कथांनुसार भगवान शंकराच्या गळ्यात वास्तव्यात असलेल्या जगातील सगळ्यात मोठ्या सापाचे अवशेष भारतीय शास्त्रज्ञांना सापडल्याची संपूर्ण गोष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय Y F P media. तर या गोष्टीची सुरुवात अशी झाली की दोन हजार अठरामध्ये रॉयल सोसायटी ऑफ ओपन सायन्सेसनं एक रिपोर्ट प्रकाशित केला, ज्या रिपोर्टमध्ये त्यांनी म्हटलं होतं की मॅटसोइटेस हा पृथ्वीवर आढळणारा एक गोंडवाना भूत बकारावरील साप आहे, ज्याची प्रजाती क्रेटेशियम काळात म्हणजे अंदाजे साडेसहा ते साडेदहा कोटी वर्षापूर्वी अस्तित्वात आली होती. सापाची उत्पत्ती आणि उत्क्रांती हे जर समजून घ्यायचं असेल, म्हणजे सोप्या भाषेत सापांवर संशोधन करायचं असेल तर हा समूह जो आहे तो महत्त्वाचा समूह मानला जातो. तर I I T रुडकीचे प्राध्यापक आणि संशोधक सुनील वाजपेयी आणि देवजीत दत्ता यांच्या सगळ्यात मोठ्या सापाच्या अवशेषांवर गेली कित्येक दिवसापासून रिसर्च करण्याच्या प्रयत्नातून हे समोर आलं आहे. नेचर सायंटिफिक रिपोर्ट्स या पत्रिकेतून याबद्दल शोधनिबंध एकदा प्रकाशित करण्यात आला होता. हे जे अवशेष आहेत हे भारतासाठी एक खूप मोठी उपलब्धी ठरू शकते. या प्रजातीला वासुकी इंडिकस असं नाव देण्यात आलंय. तर आता वासुकी इंडिकस याचा इतिहास जर आपण पाहिला तर हे पौराणिक कथांशी संबंधित आहे. नागांचे जे राजा होते नागराज वासुकी भगवान शिवाचे परमभक्त होते. ते नेहमी भगवान शंकराचे कठोर भक्ती करायचे, त्यामध्ये ते विलीन राहायचे आणि समुद्रमंथनाचा जो काळ होता त्या काळात त्यांनी दोरखंडाचं काम केलं होतं. त्यांची हीच भक्ती पाहून भगवान शिव त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि भगवान शिवांनी त्यांना एक वरदान दिलं की ते नेहमी भगवान शिवाच्या गळ्यात गुंडाळलेले राहतील. आणि त्याच या सापाच्या नावावरून आपल्या सायंटिस्टनी या अवशेषांना हे नाव दिलं आहे. हे अवशेष सापडल्यानंतर गेल्या कित्येक वर्षापासून शास्त्रज्ञ यावर रिसर्च करत होते. त्यावरून त्यांच्या लक्षात आलं की मध्ययुगाच्या दरम्यान उष्णकटिबंधाच्या क्षेत्रात अत्यंत उच्च तापमानामुळे या सापाचा आकार एवढा मोठा झाला आहे.
सापडलेल्या सत्तावीस वेगवेगळ्या अवशेषांवरून हा अत्यंत विशालकाय साप होता असं लक्षात आलं आहे. संशोधनानुसार त्याच्या कण्याची रुंदी अकरा पॉईंट चार सेंटीमीटरपर्यंत होती, तर त्याचं शरीर जे आहे ते नळाच्या आकाराचं आणि लांब होतं. या महाकाय सापाचं वजन चक्क एक हजार किलोग्राम इतकं असल्याचंही सांगण्यात येतंय. वासुकीचे अवशेष दोन हजार पाचमध्ये मिळाले आणि त्यावर दोन हजार बावीसपर्यंत रिसर्च केला गेला. या संशोधनातून अशा गोष्टी लक्षात आल्या की या सापाबाबत एक विशेष गोष्ट म्हणजे हा साप इतका विशालकाय असूनही अजिबात क्रूर किंवा आक्रमक नव्हता. तो फक्त उष्णतेत राहिला म्हणून त्याच्या शरीराचा आकार जो आहे तो इतका मोठा होता. तर मित्रांनो, भारतीय शास्त्रज्ञांनी केलेल्या या अतिशय महत्त्वपूर्ण आणि अभिमानास्पद कामगिरीबद्दल तुमचं मत काय आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या शास्त्रज्ञांच्या या शोधामुळे भारतीयांची मान तर नक्कीच उंचावली गेली आहे, यात तीळ मात्रही शंका नाही. मग याच आनंदात तुम्ही आता व्हिडिओला लाईक आणि शेअरही करून घ्या. तसेच Y F P मीडियाला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.